छत्रपती संभाजी
महाराज की जय.
भारत
माता
माता
माता की जय.
इथे प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती मला दिसतीये. पूर्वी हे कोणतरी म्हणून गेले की गावाकडे चला, पण गाव जेव्हा शहरामध्ये येतं तेव्हा शहराला जिवंत पण काय येतं तुमच्याकडे पाहून कळतंय. आता शहरामध्ये आम्ही रोज पळत असतो पैशाच्या मागे, पण इथं आल्यावरती खरा माणूस आणि माणसातलं देव इथे आम्हाला पाहायला मिळतो. मग अशी बाबांना बघितलं मी, आजोबांना, आम्ही इतके वर्ष नाही जगू शकत, कारण ही सर्व प्युअर खाल्लेली मंडळी. इथं इकडे शहरामध्ये पूर्वी बघा पिझ्झा बर्गर वगैरे फोटो टाकायचो आम्ही स्टेटसला. बरं, शहरामध्ये जिवंत असण्याचं गमक काय, स्टेटसला असलेला फोटो. पण इथं काय, पुन्हा एकदा भाकरीकडे वळायला लागले लोक. आता आधी हॉटेलला जायचो ना फॅमिली सोबत, तेव्हा बार्बिक्यूला वगैरे जायचो. आता घरातून निघताना प्लॅनिंग चुलीवरच खाऊया, बरोबर ना? पूर्वी चूल म्हणजे गरीब, अरे गरीब येते, बरोबर ना? पूर्वी घरामध्ये दुधाचा चहामध्ये स्टँडर्ड असायचं, आता सगळे ब्लॅक टी पितात हो महाराज. मी परत फिरून मागे आलोय. पूर्वी दाराबाहेर असणारी सायकल वाटायचं अरे फार गरीब आहेत, पण आता श्रीमंताच्या घराबाहेरची श्रीमंती बघायची, त्याच्या बाहेर दारामध्ये पण सायकल पार्क केली, ढेऱ्या वाढायला लागल्या जातात सगळ्यांच्या. त्यामुळे परत सर्व लोक मागे वळालेत. पण झी टॉकीज हा प्रवास किती जरी मोठा असला तरी तुमच्याशिवाय तो प्रवास होऊ शकत नाही. या प्रवासाची साक्ष डॉक्टर चिट आपल्या सोबत आहे, जो वॉटरप्रूफ एक्सपर्ट म्हणून काम करतोय. आज इथे असणार हे घर, म्हणजे मगाशी माऊलींना मी बोलत होतो की हे घर बघून कसं वाटतंय, त्यांनी एका शब्दात सांगितलं की इथं आल्यावरती आम्हाला थोडंसं रावायला लागायचं, तुमच्यामुळे हे घर आयतं मिळाले, पण आमची ती सवय जरा मोडली आहे, कारण गेली अनेक वर्ष तुम्ही जे करताय ते आम्हाला जमणार नाही. वारी म्हणजे परफेक्ट नियोजन आहे. तर आमचा अनुभव सांगतो, काल आम्ही हे बांधत होतो तर सुरुवातीला वारा आणि उडून गेलं सगळं. मग तिथे जे बांधत होते बाबा, जे हे बांधताना विचारलं बाबा काय करायचं, मग ते म्हणले दोन्हीच्या मध्ये एक पार बांधा, किती पण वारे होते उडणार नाही. हे मॅनेजमेंट आहे, वारी हे परफेक्ट मॅनेजमेंट आहे आणि ते तुमच्यामुळं आम्हालाही शिकायला मिळतंय.